नकळत जुळले प्रेम भाग सत्तावीस. आदित्य म्हणाला, वहिनी मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं गं. नेहा म्हणाली, हो बोल ना. आदित्य म्हणाला, ते मी म्हणजे मी माझी ट्रान्सफर करून घेतलेली आहे. नेहा म्हणाली, काय? अरे पण का तू आणि कुठं करून घेतलेली आहेस तू ट्रान्सफर? आदित्य म्हणाला, बेंगलोरला. नेहा म्हणाली, अरे पण का करून घेतलेली आहेस तू? आदित्य म्हणाला, वहिनी आराध्याचं असं वागणं नाही सहन करू शकत ग मी. तिच्या या वागण्याचा त्रास होऊ लागलेला होता मला. मी नाही पाहू शकत तिचं असं रूढ वागणं. तिच्यापासून दूर गेलेलंच बरं आहे ना, तिच्यासाठीही आणि माझ्यासाठीही चांगलंच आहे. नेहा म्हणाली, आदित्य असं नको ना रे करू, होईल की सगळं व्यवस्थित. हवं तर मी बोलते तिच्याशी, तू टेन्शन घेऊ नकोस. आदित्य म्हणाला, नाही नको वहिनी, माझं सगळं फायनल झालेलं आहे. मी उद्या तिकडं जायला निघणारच आहे. नेहा म्हणाली, आदित्य का करतोय तू असं? प्लीज ऐक ना माझं. आदित्य म्हणाला, वहिनी प्लीज नको, थांबू नको मला, प्लीज, मी आलोच, आईबाबांना सांगून येतो मी. असं म्हणून आदित्य जातो. नेहा म्हणाली, अरे यार हे हे सगळं काय होऊन बसलं मला सुद्धा काही कळत नाही आहे. आराध्या का करते यार तू अशी? का कळत नाही तुला आदित्य किती प्रेम करतो तुझ्यावर म्हणून? का एवढी रुडली वागते तू त्याच्याशी? अशी कधीच नव्हती ग तू. आदित्य हॉलमध्ये येतो. मंगलाताई व विनायकराव हॉलमध्येच बसलेले होते. आदित्य म्हणाला, आई बाबा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. विनायकराव म्हणाले, काय बोल ना बाळा. आदित्य म्हणाला, बाबा ते माझी ट्रान्सफर झालेली आहे. विनायकराव म्हणाले, असं अचानक? आदित्य म्हणाला, हो अचानकच झाली. मंगला म्हणाली, कुठे झालेली आहे? आदित्य म्हणाला, बेंगलोरला. मंगला म्हणाली, अशी अचानक कशी काय ट्रान्सफर झाली तुझी? काही कळालं नाही ग आम्हाला. पण आई झालेली आहे माझी, मला पण आत्ताच कळालं, उद्या निघावं लागणार आहे. मंगला म्हणाली, उद्या लगेच का? आदित्य म्हणाला, हो. मंगला म्हणाली, अरे पण सगळी तयारी व्हायला नको का? आदित्य म्हणाला, अशी काय तयारी करायची आहे, होईल ना. मंगला म्हणाली, अरे हो पण. आदित्य म्हणाला, आई तू काळजी करू नकोस, होईल की सगळी तयारी. विनायकराव म्हणाले, बरं पण किती वाजता जाणार आहेस तू? आदित्य म्हणाला, दुपारी निघेल मी. जायच्या आधी बँकेत जाऊन तेथील सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून मगच जाईल मी. विनायकराव म्हणाले, बरं चालेल बाळा, तू पॅकिंग कर जा.
आदित्य म्हणाला, हो बाबा. मंगला म्हणाली, तू तुझं आवर, मी तुला खायला काहीतरी करते. आदित्य म्हणाला, अगं आई, याची काहीच गरज नाही आहे. मंगला म्हणाली, गरज काय नाही, गप्प जेवून जा, मला ओरडायला लावू नकोस. बरं, तुला जे द्यायचं आहे ना ते कर, मी आलोच. आदित्य असं बोलून त्याच्या रूममध्ये जातो. रूममध्ये येऊन तो पॅकिंग करायला सुरुवात करतो. बऱ्यापैकी पॅकिंग झाल्यावर तो कपाट बंद करत असतो तेव्हा त्याला आराध्याचा फोटो दिसतो. तो फोटो घेऊन तो बेडवर येऊन बसलेला असतो. आराध्या, तुला त्रास होतोय ना माझ्यामुळं? आता इथून पुढं नाही होणार गं, खूप दूर जातोय तुझ्यापासून. आता इथून पुढं नाही दिसणार मी तुला, माझा त्रास नाही होणार तुला. आता तर हॅपी राहा तू. आदित्य आराध्याच्या फोटोकडे पाहून डोळ्यात पाणी आणत बोलत असतो. नेहा म्हणाली, ती खुशच राहील, पण तू राहशील का खुश तिच्यापासून दूर जाऊन? नेहा आत येत बोलत होती. नेहा आत येताना आदित्य पटकन आपल्या डोळ्यातील पाणी पुसत होता व मागे वळतो. नेहा म्हणाली, किती आणि काय काय लपवणार आहेस तू आदित्य? आदित्य म्हणाला चेहऱ्यांवर हसू आणत. आदित्य मागे वळतो. अगं वहिनी, असं काही नाही, काहीच लपवत नाही आहे मी. नेहा म्हणाली, हो का? मी आल्यावर डोळे पुसताना पाहिलं मी तुला आदित्य. आदित्य म्हणाला, अगं नाही, ते डोळ्यात काहीतरी गेलं होतं म्हणून ते डोळे पुसत होतो मी. नेहा म्हणाली, बास आदित्य, का करतोय तू असं? त्रास होतोय ना तुला, तर माझ्याशी बोल ना. असं सगळ्या गोष्टी मनात ठेवत राहिला तर तुलाच त्रास होणार आहे. आदित्य म्हणाला, अगं काही लपवत नाही आहे मी आणि मला त्रास पण होत नाही आहे, नको काळजी करू गं तू माझी. नेहा म्हणाली, हो का? मग हे सगळं माझ्याकडे पाहून बोल ना तू. आदित्य म्हणाला, वहिनी मला अजून पॅकिंग करायची आहे, आपण नंतर बोलूया का प्लीज? नेहा म्हणाली, बरं, तुला नाही ना बोलायचं तर नको बोलूस, मी जाते. असं म्हणून नेहा बाहेर जाते. नेहा गेल्यावर मंगांपासून अडवलेले अश्रू बाहेर आले. आराध्याच्या फोटोकडे पाहून आदित्य रडू लागला होता. आदित्य म्हणाला, नाही राहू शकत ग मी तुझ्याशिवाय, का कळत नाही तुला, का अशी वागतेस तू? असं बोलत आदित्य आराध्याचा फोटो छातीजवळ धरून रडत होता. नेहा हे सगळं बाहेरून राहून पाहत होती. आदित्यला असं रडताना पाहून तिला खूप वाईट वाटत होतं आणि आराध्याचा राग पण येतच होता. पण ती मनातल्या मनात काहीतरी ठरवते व रागिणीकडे जाते. मंगला म्हणाली, आदित्य सगळं सामान घेतलंस ना बाळा? आदित्य म्हणाला, हो गं आई, सगळं घेतले मी आहे, तू टेन्शन घेऊ नको. आता निघू का मी? मला बँकेत जाऊन सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण करायच्या आहेत आणि मग बेंगलोरला जायचं आहे.
विनायकराव म्हणाले, हो चालेल, निघ तू बाळा. आदित्य आईबाबांचा आशीर्वाद घेऊन जायला निघत होता. आदित्य जाताना पाहून श्रेयाला रडू यायला लागलं. श्रेया नेहाला समजावून आदित्यसोबत बँकेत जाते. आदित्य बँकेत पोहोचतो व आराध्याकडे न पाहताच तो आपल्या केबिनमध्ये जात होता. आराध्यासुद्धा पाहून न पाहिल्यासारखं दाखवतच होती, आपलं काम करत असते. आदित्य बँकेतल्या ज्या काही फॉर्मॅलिटी आहेत त्या पूर्ण करत असतो, पण नेहाला काही गेल्या राहवतच नाही. ती परत एकदा आदित्यशी बोलायला जाते. जाताना तरी ऐकेल असं तिला वाटत होतं. नेहा म्हणाली, May I come in sir? Aditya म्हणाला, Yes come in. वहिनी बोल ना, काय बोलायचं तुला? काही काम होतं का तुझं माझ्याकडे? नेहा म्हणाली, आदित्य तू खरंच जाणार आहेस का? आदित्य म्हणाला, अगं हो गं वहिनी, कालच तर सांगितलं होतं ना तुला. आणि हे बघ, सगळ्या फॉर्मॅलिटीज पण पूर्ण झालेल्या आहेत. आता थोड्या वेळात निघणारच आहे मी. नेहा म्हणाली, आदित्य परत एकदा विचार कर, नको ना करू तू असं. आपण बोलूया ना आराध्याशी, तिला सांगूया ना. आदित्य म्हणाला, वहिनी मी मी माझ्यावर प्रेमच करत नाही, मग समजावून काय उपयोग आहे? तू नको ग त्रास करून घेऊस. मी इथून गेलो की सगळं पहिल्यासारखं होईल, कोणालाच माझा त्रास होणार नाही आणि मला कोणाचा त्रास होणारच नाही. नेहा म्हणाली, आदित्य प्लीज यार, एकदा विचार कर ना. आदित्य म्हणाला, वहिनी येथे राहिलो तर मला जास्त त्रास होईल. आराध्या सतत माझ्या डोळ्यासमोर येत राहील, परत मला जास्तच त्रास होणार आहे आणि तेच नको आहे मला. नेहा म्हणाली, अरे पण बरं चला, माझ्या सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण झालेल्या आहेत, मी निघतो आता. आई बाबांना, दादूला व श्रेयाला सांग निघालो म्हणून मी. पोचल्यावर फोन करते मी तुम्हाला. आदित्य असं बोलून केबिनमधून निघून जातो. आदित्य ऐक ना. नेहा मागून ओरडत होती, पण आदित्य तिचं न ऐकताच निघून जातो. तेव्हा मात्र नेहाला आराध्याचा खूप राग येत होता. ती आराध्याजवळ जाते आणि तिचा हात पकडून तिला स्टाफरूममध्ये घेऊन येते. आराध्या म्हणाली, अगं नेहा काय करतेस ग तू? सोड मला, सोड यार, मला त्रास होतोय. आराध्या मागून ओरडत होती. नेहा स्टाफरूममध्ये आल्यावर आराध्याचा हात सोडते. आराध्या म्हणाली, अगं काय झालं? अशी का घेऊन आलेली आहेस मला? काय झालं तुला? नेहा म्हणाली, तुला काहीच माहीत नाही का गं काय झालंय ते म्हणून? आराध्या म्हणाली, अगं मला कसं माहीत असणार? तू अचानक मला ओढत आणलेलं आहेस, मला कसं कळणार आहे का आणलंस म्हणून, कशासाठी आणलंस म्हणून? मला काय माहीत नाही आहे. नेहा म्हणाली, बरं माहीत नाही ना तुला, तुला मी सांगते तुला काय येथे आणलेले आहे म्हणून मी.
नेहा असं बोलून आराध्याच्या समोर येते. तुला माझ्या तोंडूनच ऐकायचं आहे ना, मग ऐक. आदित्यने त्याचे ट्रान्सफर करून घेतलेली आहे बेंगलोरला. तो निघून गेला कायमचा, तुझ्यापासून दूर, तुला त्रास होऊ नये म्हणून. आराध्या म्हणाली, काय? आराध्या एकदम ओरडते, पण हे ऐकल्यावर आराध्याला शॉकसुद्धा बसतो. तिच्या डोळ्यात पाणी येते. आदित्यला रोज पाहता येईल या आशेवरती ती बँकेत यायची आणि आता आदित्य तिच्यापासून दूर गेलाय म्हटल्यावर तिला रडू यायला लागलेलं होतं. पण तिला नेहासमोर रडता पण येईना ना. नेहा डोळ्यातील पाणी पाहेल म्हणून ती पटकन नेहाकडे पाठ करते व डोळ्यातील पाणी पुसते. पण आदित्यच्या जाण्याचा काही फरक पडत नाही मला असं दाखवत असते. अगं बँकेत आहे म्हटल्यावर ट्रान्सफर तर होणारच ना, त्यात काय एवढं मग? आणि मला का त्रास होईल सरांचा? तुझं काही असता नेहा. नेहा म्हणाली, हो का? होत नाही का तुला त्रास मग? हे सगळं माझ्याकडे बोलून बघ ना. आता मात्र नेहाची कसरतच होती, पण ती खंबीर होती. डोळ्यातील पाणी पुसते आणि नेहाकडे पाहते. काय ऐकायचं आहे ग तुला? सांग ना. हेच ना की मला आदित्यच्या जाण्याचा काहीच फरक पडत नाही. तर ऐक, मला त्याला असण्याचा किंवा नसण्याचा काहीच फरक पडत नाही. आराध्या नेहाच्या डोळ्यात पाहून बोलत होती. आराध्याचा तो खंबीरपणा पाहून नेहाला आश्चर्य वाटलं. एवढं बळ आलं तरी कुठून हिच्यात, इतक्या सहज खोटं बोलायला, आणि तीही माझ्या डोळ्यात पाहून. आराध्या म्हणाली, असं काही नाही, जे आहे तेच बोलत आहे मी. नेहा म्हणाली, आराध्या तुला का कळत नाही ग? तू प्रेम करते आदित्यवर आणि रागिनी आदित्यवर प्रेम करते म्हणून तर तू अशी करते आहेस ना, माहीत आहे मला. आराध्या म्हणाली, नेहा सारखं सारखं तेच तेच काय ग? सांगितलं ना मी तुला, मी आदित्यवर प्रेम करत नाही म्हणून. आणि रागिनी प्रेम करते म्हटलं ना तुला, पण ती प्रेम करते म्हणून मी का अशी करू? ते दोघेही एकमेकांवर प्रेम करतात, मग मी कुठे आले मध्येच? उगाच तू गैरसमज करून घेऊ नकोस. नेहा म्हणाली, गैरसमज मी नाही, तू करून घेत आहेस. आराध्या, मी कोणताच गैरसमज करून घेत नाही आहे. आणि यात गैरसमज करून घेण्यासारखं काय आहे ग? तू घेत आहेस आराध्या. आराध्या म्हणाली, अगं पण कोणता गैरसमज? नेहा म्हणाली, हेच की आदित्य व रागिणी एकमेकांवर प्रेम करतात. आराध्या म्हणाली, अगं मग ते खरंच आहे ना, त्यात गैरसमज करून घ्यायला काय झालं? नेहा म्हणाली. नेहा आराध्याजवळ जाते आणि तिच्या हातात पकडून तिच्याकडे वळते. हाच तर गैरसमज आहे तुझा.
आदित्य रागिणीवर प्रेम करत नाही, कळालं का तुला? तो नाही रागिणीवर प्रेम करत. आराध्या म्हणाली, काय? हे ऐकल्यावर आराध्याला शॉकच बसतो. अगं असं कसं होईल? रागिणीने त्याला प्रपोज केलं होतं आणि त्याने हो पण म्हणाला होता. मला रागिणीने सांगितलेलं होतं सगळं. नेहा म्हणाली, अगं हो. नेहा पुढं काही बोलणार तितक्यातच मागून आवाज येतो. रागिणी म्हणाली, हो मी बोलले होते. आराध्या मागे वळून पाहते तर रागिणी बोलत होती. हो आराध्या, मी बोलले होते, पण ते सगळं चुकीचं होतं गं. तो माझा गैरसमज होता, मी चुकीचा अर्थ काढलेला होता. रागिणी बोलत आराध्यासमोर येऊन थांबत असते. आराध्या म्हणाली, रागिणी काय बोलतेस गं तू? व्यवस्थित बोल ना, काय बोलायचं आहे ते. रागिणी म्हणाली, हो सगळं सांगते मी, ते सांगण्यासाठीच तर इथे आलेले आहे ना. असं म्हणून रागिणी झालेला सगळा प्रकार आराध्याला सांगत असते. काय ते सगळं ऐकल्यावर आराध्याला रडू लागली. तिला काय बोलावं काही कळेनासं झालं. आराध्या रडताना नेहा तिच्या जवळ आली. नेहा म्हणाली, आता कळालं का तुला, आदित्य फक्त तुझ्यावर प्रेम करतो ते म्हणून, आणि तुला त्रास होऊ नये म्हणून तो बेंगलोरला गेलेला आहे. नेहाला समोर आल्यावर आराध्या तिला मिठी मारून रडू लागली. नेहा, मी खूप चुकीचं वागले ग आदित्यशी. मी असं वागायला नको होतं ग. मी एवढं रूढ वागली ना, वागूनसुद्धा तो मला किती समजून घेत होता, पण मी मात्र त्याच्याशी वाईटच वागले ग. आराध्या सगळं रडत बोलत होती. आराध्या म्हणाली, नेहा मला आदित्यला सॉरी म्हणायचं आहे ग. नेहा म्हणाली, आता ते शक्य नाही आहे आराध्या, आदित्य बेंगलोरला जातोय, तुझ्यापासून खूप लांब. आराध्या म्हणाली, नाही असं नाही करू शकत तो. तू दूर गेल्यावर मी काय करू? नाही राहू शकत ग मी आदित्यशिवाय. खूप प्रेम करते ग मी आदित्यवर, त्याच्याशिवाय नाही ग राहू शकत. तू सांग ना आदित्यला, तो ऐकेल तुझं. प्लीज ना यार, माझ्यासाठी प्लीज. नेहा म्हणाली, तुला काय वाटतं, नाही का मी त्याला समजावलं असेल? मी त्याला खूप समजावलं, पण तो काही ऐकायला तयार नाही माझं. शेवटपर्यंत त्याला समजावत होते ग मी, पण त्याच्या निर्णयावर ठाम होता तो. त्याला कोणीच थांबवू शकलं नाही आणि मी पण सुद्धा नाही. फक्त तूच आहेस त्याला थांबवू शकते. आता तो फक्त तू थांबल्यावरच थांबेल. रागिणी म्हणाली, हो आराध्या, तो फक्त तुझंच ऐकेल. अजून पण वेळ गेलेली नाही आहे. तू जाऊन थांबवू शकतेस त्याला. तो एअरपोर्टवर गेलेला आहे. रागिणीचं पुढं काही न ऐकून घेता आराध्या आदित्यकडे धावत सुटते. नेहा म्हणाली, अगं आराध्या ऐक ना, कुठं जातेस तू? रागिणी मागून ओरडत होती. रागिणी नकोच थांबूस ग तिला.
ती आदित्यकडे जाते. जाऊ दे तिला, ती थांबवल्यावरच थांबेल आदित्य. रागिणी म्हणाली, अगं पण वहिनी. नेहा म्हणाली, अगं नको काळजी करूस, सगळे ठीक होईल. रागिणी म्हणाली, बरं मी जाते घरी. नेहा म्हणाली, हो जा, मी थोड्या वेळात येईल काम आवरून. आराध्या एअरपोर्टच्या बाहेर येते व रोडवरती आदित्य कुठं दिसतोय का ते पाहत होती. आदित्य कुठं दिसतच नव्हता. ती आदित्यला फोन करत होती, पण आदित्य तिचा फोन उचलतच नव्हता. ती शोधत असताना तिला रस्त्याच्या पलीकडे आदित्य दिसतो. आदित्य पाहिल्यावर ती आदित्यला हाक मारते, पण आदित्यचं काही लक्षच नसतं. आदित्य निघून जाईल म्हणून ती तशीच हाका मारत असते. रस्ता ओलांडत असते. आजूबाजूला गाड्या येत आहेत याचं सुद्धा तिला भान नव्हतं. ती रस्त्याच्या मधोमध येते व आदित्यला जोरजोरात हाका मारत असते. आराध्या, आराध्याचा आवाज आला, पण येथे कशी नाही दिसत ती? मला भास तर होत असेल का? आदित्य स्वतःशीच बोलत असतो. पण परत आदित्य अशी हाक येते. परत आराध्याचा आवाज. आदित्य मागे वळून पाहतो तर आणि पाहतो तर आराध्या मागे असते. ती रस्ता ओलांडत असते. आदित्य म्हणाला, आराध्या सावकाश, गाडी येत आहे ग. आराध्या ओरडते, पण आराध्या आदित्य पाहिल्यावर इकडे तिकडे न पाहताच जात होती. ती धावत जात होती आणि अचानक आराध्या आराध्या जोरात ओरडतो आणि आराध्याकडे धावत सुटतो. आराध्या आदित्यकडे जाण्याच्या ओघात साईडने येणारी ट्रक तिने पाहिलेलीच नाही आणि ती तशीच पुढं जात होती व त्या ट्रकने तिला धडक दिली. आदित्य आराध्याजवळ येतो, तिला आपल्या जवळ घेतो. आराध्या उठ ना, आराध्या डोळे उघड, मी आहे आदित्य. आराध्या उठ ना ग, प्लीज ना यार, माझ्यासाठी उठ ना. आदित्य आराध्याला उठवत असतो, पण आराध्या ट्रकने जोरात धडक दिलेली होती. तिच्या डोक्याला जबरदस्त मार लागलेला होता. सगळीकडे रक्त सांडलेले होते. आजूबाजूला लोक जमा झालेले होते. आराध्या उठेना म्हटल्यावर आदित्य तिला उचलून बसवतो व तिला हॉस्पिटलला घेऊन जातो. आराध्या प्लीज उठ ना ग, माझ्यासाठी तरी उठ ना, डोळे उघड आराध्या, बघ ना ग, मी तुझ्या समोरच आहे ग आराध्या, तुझा आदित्य तुझ्या समोरच आहे, मी तुला काही होऊ देणार नाही, प्लीज डोळे उघड ना ग. काका लवकर चला. आदित्य त्यांच्या ओळखीच्या डॉक्टरांना फोन करत असतो. डॉक्टरांनी त्याला तिला काही पण करून शुद्धी ठेवायला सांगितलेलंच होतं. तिने जर शुद्ध हरपवली तर कंडिशन क्रिटिकल होऊ शकते असं त्यांनी त्यांना सांगितलेलं होतं.
त्यामुळे आदित्य आराध्याला सतत बोलत होता. तिला शुद्धीत ठेवण्याचा तो प्रयत्न करत होता. पण थोडं पुढं गेल्यावर आराध्या काहीच बोलेनाशी झाली. ती शांतच झाली. आराध्या, आराध्या, आराध्या उठ ना गं, प्लीज यार, माझ्यासाठी डोळे उघड ना. काका लवकर चला. आदित्य ड्रायव्हर काकांना गाडी फास्ट चालायला सांगत होते. आराध्या आदित्यला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतो. डॉक्टर काका प्लीज पहा ना, ही डोळे उघडत नाही आहे, काही बोलतसुद्धा नाही आहे, काहीच हालचालसुद्धा करत नाही आहे. डॉक्टर म्हणाले, आदित्य तू शांत हो आधी, मी पाहते काय झालं तिला तर. असं म्हणून डॉक्टर आराध्याला I C यूमध्ये घेऊन जातात. डोक्याला मार लागल्यामुळं खूप रक्त गेलेले होते. डॉक्टर आराध्याला चेकअप करून बाहेर बाहेर येतात. आदित्य डोक्याला जबरदस्त मार लागलेला आहे, त्यामुळं रक्त पण खूप गेलेलं आहे, ऑपरेशन करावं लागणार आहे लगेच. आदित्य म्हणाला, डॉक्टर काका काही पण करा, पण आराध्याला आराध्या बरी झालीच पाहिजे, प्लीज डॉक्टर काका, आराध्याला काही होता कामा नये. डॉक्टर म्हणाले, आदित्य आधी तू शांत हो, सगळे प्रयत्न मी नक्कीच करेल, मी आलोच. असं म्हणून डॉक्टर ऑपरेशन थिएटरमध्ये जातात. इकडं नेहा आनंदातच होती. आराध्या आदित्य आता एकत्र येणार हो होते, दोघे भेटणार होते असतील की नाही असा विचार करत होती. नेहा मनातच म्हणाली, फोन करून बघूया का? काय करू, त्यांना डिस्टर्ब तर होणार नाही ना? नाही करतेच मी. असं म्हणून नेहा आदित्यला फोन लावत असते. नेहाचा फोन पाहून आदित्य पटकन फोन उचलतो. फोन उचलल्यावर नेहा आदित्यचं ऐकून न घेता बोलायला सुरुवात करते. नेहा म्हणाली, मग देवरजी भेटल्या का तुमच्या मॅडम आता? झालं का सगळं सार्टआउट? झालंच असेल ना, तुम्ही मला का सांगाल? हो ना, मस्त हातात हात घालून फिरत असणार हो की? नेहा आदित्यची मस्करी करत त्याला चिडवत बोलत असते. नेहाचं बोलणं ऐकून आदित्यला जास्तच रडू यायला लागलं होतं. आदित्य म्हणाला, वहिनी आराध्या. असं म्हणून आदित्य रडू लागत होता. आदित्यचा रडवलेला आवाज पाहून नेहाला काहीच कळेनासं झालं. नेहा म्हणाली, आदित्य काय झालं? बोल ना, तू का रडतोस? आराध्याचं काय? काय म्हणत होतास तू? बोल बोल ना आदित्य, काय झालंय? आदित्य म्हणाला, वहिनी आराध्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे. नेहा म्हणाली, काय? आदित्य म्हणाला, हो वहिनी, तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेलो आहो आम्ही, ऑपरेशन सुरू आहे. नेहा म्हणाली, आदित्य मी आलेच लगेच, मी तेथे येते. असं म्हणून नेहा फोन ठेवते व हॉस्पिटलला जायला निघत असते. जाता जाता आराध्या आराध्याच्या घरी अविनाशला फोन करून सांगत असते. आशिषला पण फोन करून सांगते.
थोड्या वेळात नेहा हॉस्पिटलमध्ये पोचत असते. आदित्य एकटाच बसलेला तिला दिसत असतो. ती धावत आदित्य जवळ जाते. आदित्य. नेहा आदित्यच्या खांद्यांवर हात ठेवून खूप रडू लागते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.